सर्वांना नमस्कार. आजच्या अत्यंत महत्त्वाच्या न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचं तुमच्या आवडत्या Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. लाडकी बहीण योजना ही गाजलेली योजना, तर या योजनेचे अंगणवाडी सेविकांनी भरपूर फॉर्म भरले आणि महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे पण मिळाले, परंतु अंगणवाडी सेविकांना प्रति लाभार्थी मोबदला अजूनपर्यंत मिळालेला नाही. त्यासंबंधी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पैसे कधी मिळणार हे तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी कळेल. तर लाडकी बहीण योजनेसाठी महिलांचे अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविकांसह इतरांना प्रोत्साहन देण्यासाठी पुणे जिल्ह्यातून चार कोटी चौवेचाळीस लाख सत्तेचाळीस हजार रुपयांची मागणी करण्यात आलेली होती. शासनाने केवळ त्यातील अर्धाच म्हणजे दोन कोटी बेचाळीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार चारशे पन्नास रुपयांचा निधी जिल्हा प्रशासनाला दिला आहे. त्यामुळे हा अपुरा निधी अंगणवाडी सेविकांना कसा वितरित करायचा असा पेच प्रशासनासमोर उभा राहिला आहे. संपूर्ण राज्यासाठी एकतीस कोटी तेहतीस लाख रुपयांचा निधी राज्य शासनाच्या महिला व बाल विकास विभागाने दिलेला आहे. पुण्यामध्ये सर्वाधिक लाडक्या बहिणींनी अर्ज केले. त्यात अंगणवाडी सेविका, मदतनीस, अंगणवाडी पर्यवेक्षिका, राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानाचे समूह संघटक, मदत कक्ष प्रमुख, शहर मिशन व्यवस्थापक, ग्रामसेवक, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, आपले सरकार सेवा केंद्राच्या माध्यमातून आठ लाख अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे बेचाळीस लाडक्या बहिणींचे अर्ज भरण्यात आले होते. त्यानुसार चार कोटी चौवेचाळीस लाख रुपयांची मागणी केलेली होती, परंतु शासनाकडून अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यानंतर एकूण पात्र लाभार्थ्यांच्या अर्जाचा निकष लावून अंगणवाडी सेविका आणि पर्यवेक्षिकांनी भरलेले चार लाख पंच्याऐंशी हजार सातशे एकोणसत्तर पात्र ठरलेल्या अर्जांसाठी दोन कोटी बेचाळीस लाख रुपयांचा निधी वितरित केला आहे. उर्वरित निधीबाबत जिल्हा प्रशासनाला कुठल्याही सूचना दिलेल्या नाहीत. त्यामुळे इतर अर्जासाठीचे पैसे कुठून देणार असा प्रसंग सध्या प्रशासनासमोर उभा राहिलेला आहे. दरम्यान प्रत्येक जिल्ह्यांकडून पाठवण्यात आलेल्या प्रस्तावाला शासन स्तरावर कात्री लावली असल्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. निधी मिळण्यासाठी लागले सात महिने. विधानसभा निवडणुकीपूर्वी प्रत्येक पात्र लाभार्थी महिलेला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवण्यासाठी अंगणवाडी सेविकांसह इतरांना protsahan bhatta देण्याचे सरकारने जाहीर केले. ग्रामीण भागात अर्ज भरताना अंगणवाडी सेविकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. अनेकदा ऑफलाईन माहिती घेऊन रात्री उशिरा किंवा पहाटे ऑनलाईन अर्ज करावे लागले. अनेक अडचणींचा सामना करत माहिती भरण्याचे काम अंगणवाडी सेविकांनी केले.
लाडक्या बहिणींना ऑगस्टपासून लाभ वाटप सुरू करण्यात आलेला असून अंगणवाडी सेविकांना मात्र कामाचे पैसे मिळण्यास सात महिने झाले तरी अजूनही अंगणवाडी सेविकांना कामाचे पैसे मिळालेले नाहीत. अंगणवाडी सेविकांना विचारले असता त्यांनी याबाबत खंत व्यक्त केली. निवडणुकीपूर्वी रात्रीचा दिवस करून अंगणवाडी सेविकांनी अर्ज भरले. नेटवर्क नसतानाही त्यांनी रात्रीचे किंवा पहाटे अर्ज भरले. यासाठी गावकऱ्यांच्या अनेक प्रश्नांना सेविकांना तोंड द्यावे लागले. तरी पण सरकारने अजूनही कामाचे पैसे अंगणवाडी सेविकांना पाठवले नाही. प्रति लाभार्थी पन्नास रुपये प्रमाणे अंगणवाडी सेविकांना सरकारने पैसे मंजूर केलेले होते. एवढे फॉर्म भरलेले असताना अंगणवाडी सेविकांना मात्र अजूनही पैसे मिळाले नाही. याबाबत सर्व सेविकांमध्ये नाराजी आहे. तरी सेविकांचा ऑनलाईन कामाचा protsahan bhatta सरकारने लवकरात लवकर द्यावा. तसेच पोषण ट्रॅकरमध्ये अंगणवाडी सेविका रोजचे ऑनलाईन काम करत असतात, त्या त्याप्रमाणे पण त्यांना protsahan bhatta मंजूर केलेला आहे, तो पण अजूनपर्यंत सेविकांना मिळालेला नाही. तरी सरकारने याची नोंद घेऊन सर्व सेविकांच्या वतीने मी विनंती करते की त्यांचा protsahan bhatta लवकरात लवकर काढून देण्यात यावा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझे म्हणणे आवडले का हे कमेंटमध्ये टाकायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांचे खूप आभार.